नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आरोग्य जनजागृती नाट्यस्पर्धा हा स्तुत्य उपक्रम, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुनील गोसावी यांचं प्रतिपादन. आत्मसात केलेल्या मोडी लिपीचा सराव करून तिची गोडी प्रचारक म्हणून इतरांनाही लावा, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांचं आवाहन. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी केलं रत्नागिरीत जोरदार शक्ती प्रदर्शन. आणि the model English school Saitavade dodgeball संघाचं रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर करण्यात आलं जोरदार स्वागत. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणी माणूस आणि नाटक यांचा जवळचा संबंध आहे. अशा उपक्रमांची समाजाला नितांत गरज आहे. विविध आजार आणि आजारांबद्दल समज, गैरसमज आणि त्यावरील उपाय याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुनील गोसावी यांनी काढले.
कुलकर्णी साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की नाटक आणि कोकणी माणूस त्याचा फार जवळचा संबंध आहे. मग ते विविध उत्सवांच्या निमित्ताने होणारे खेळ असो की दशावतारी नाटकं असो, त्याच्यातनं समाजाचं प्रबोधन केलं जातं. आणि नेमका तोच धागा पकडून जगताप साहेबांनी या उपक्रमाला सुरुवात केलेली दिसते. आपल्या शरीर सर्वांची शरीराची नाडी जशी त्यांना परफेक्ट समजली आहे, तशी या विषयाला हात घालण्यासाठी ही प्रेक्षकांची नाडी त्यांना बरोबर समजली आहे आणि त्यांनी बरोबर याच विषयाला हात घातला. आपण लहानपणापासून वेगवेगळे रोल आपण करून पाहत असतो. लहानपणी आपण डॉक्टर डॉक्टर खेळत असतो, रुग्ण रुग्ण खेळत असतो, कधी पोलीस, चोर असे वेगवेगळे प्रकार लहानपणीच खेळत असतो आणि त्याच्यातनं आपल्या कलागुणांना किंवा आपल्या मनातल्या भावनांना प्रकट करत असतो. अशा नंतर आपल्या भविष्यात आयुष्यात आपण आपल्या वेगवेगळ्या करिअरचा वेध घेतल्यानंतर पुन्हा अशी जर भूमिका काही करता आली आणि ती लोकांसमोर वेगळ्या पद्धतीने मांडता आली तर किती चांगलं होईल. आता तोच आनंद आज आपल्याला मिळवायचा आहे या स्पर्धा, या नाट्य स्पर्धांमधून. आज जवळजवळ 17-18 संघ इथे येत आहेत आणि मग सांगितलं की आरोग्याची व्याख्या ही तीन पदराची आहे: शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य. रंगमंचावर उपस्थित असलेले सगळे प्रमुख आपल्या या कुठल्या तरी आरोग्याशी संबंधित आहेत. जगताप साहेब आणि त्यांची टीम आपलं शारीरिक आरोग्य चांगलं राखण्याचा प्रयत्न करते.
विविध आजार आणि आजारांबद्दल समज आणि गैरसमज तसंच त्यावरील उपाय याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी या उद्देशानं जिल्हा शासकीय रुग्णालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय युवा दिन 2025च्या निमित्त भव्य आरोग्य जनजागृती नाट्यस्पर्धा स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात आयोजित करण्यात आली. या नाट्यस्पर्धेचं उद्घाटन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री गोसावी यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संघमित्रा फुले, IM अध्यक्ष डॉक्टर अतुल ढगे, डॉक्टर अलिमिया परकार आदी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी हा स्तुत्य उपक्रम असून असे उपक्रम निरंतर व्हावेत असं सांगितलं.
या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या सर्वांना आधुनिक काळामध्ये आरोग्याचं महत्व निश्चितपणे कळालेलं आहे, कळत आहे, परंतु सर्वसामान्य लोकांपर्यंत ते महत्व पोहोचवणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, खास करून तरुण पिढीची ती जबाबदारी आहे. आणि मुळात सुरुवातीलाच या ठिकाणी मी रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारे एक अनोखा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे की नाट्य किंवा पथनाट्य यांच्या माध्यमातून जागृती करायची. त्याचं कारण असं आहे, कोकणी माणूस आणि नाटक याचं एक वेगळं समीकरण आहे. आजकाल आपण इकडे कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इथली जी काही लोकनृत्य आहेत किंवा स्थानिक इथले जे नाट्य प्रकार आहेत, जाखणी नृत्य असेल, नमन असेल, इतर काही जी नृत्य आहेत, त्याच्या माध्यमातून आपण पाहतो की लोकांच्या मध्ये अजून आपण जनजागृती करू शकतो. गेल्या वर्षीच आम्ही एक अशा प्रकारचा उपक्रम घेतला होता की नमनच्या माध्यमातून सायबर गुन्ह्यांच्या संदर्भात अवेअरनेस करणं, लोकांपर्यंत पोहोचणं, तर त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला होता. आणि मला वाटतं अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी सुरुवात केला आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं सुरुवातीला अभिनंदन करतो.
याप्रसंगी डॉक्टर अलिमिया परकार आणि डॉक्टर संघमित्र फुले यांनी आपले शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं.
कार्यक्रमांतर्गत तज्ज्ञ डॉक्टर मोफत औषधोपचार आणि योग्य ती सोयी सुविधा देऊन संबंधित रुग्णाचे निदान करतात.
पण महाराज, आता ह्या बरोबरच आपल्याकडे दारू, चरस, गांजा व अजून नवीन नवीन ड्रग्ज आपल्याकडे पेशंट आढळायला लागले, मग त्यांच्यासाठी काय उपाय आहे?
अहो, यांना देखील व्यवस्थित तपासणी करून ऍडमिट करण्याची देखील सोय आहे.
त्यात सुद्धा रत्नागिरी जिल्ह्याने अशी उडी मारली की हे पहिल्यांदा रत्नागिरीत घडतंय. याबद्दल सर्व अधिकारी मंडळींचे मी अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे, हे आज नाविन्य आहे, परंतु ही समाज जागृतीची पहिली स्टेप आहे. जसं हे इकडे होते तसं आरोग्य क्षेत्रामध्ये, जे वैद्यकीय क्षेत्र आपण म्हणतो, शिक्षण क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये सुद्धा मोठी प्रगती होते आहे. याचं कारण असं, हे सामाजिक आरोग्य बिघडण्याची अनेक कारणं जी पेशंट आणि डॉक्टर रिलेशनशिप मधली आहेत, त्याच्यासाठी एक वैद्यकीय विषय मेडिकल कॉलेजमध्ये 1918 साली इंट्रोड्यूस केला, ज्याची आता पुन्हा ज्याला रिवाइज्ड सिलेबस म्हणतो तसा रिवाइज सिलेबस 1923 साली सुरू केला गेला, जो आज रत्नागिरीच्या वैद्यकीय महाविद्यालयात सुद्धा चालू आहे. हे सगळं बघताना खूप आनंद होतो, कारण मी जेव्हा डॉक्टर झालो तेव्हा पेशंट आणि डॉक्टर आणि त्याला बरं करणे ह्याच्या पलीकडे याच्या मर्यादा नव्हत्या. पण आज या मर्यादा विस्तारतायत, सर्व बाजूने विस्तारतायत आणि त्याचा सगळीकडनं लोक स्वीकार करतायत. त्याची कारणं वेगळी असतील, कारण त्या काळात असणारी मॅनपॉवर, आजची असणारी ट्रेंड मॅनपॉवर याच्यामध्ये खूप फरक पडतो आहे. परंतु या फरकाबरोबर सर्व समाजाने सुद्धा याच्यात सामील झालं पाहिजे. याच्यासाठी मी एक छोटासा संदेश आपल्या सगळ्यांना देईन.
नाही पूर्ण झालं तर आपण सरळ जीव देतो. 12-13 वर्षाचा मूल आईने वडिलांनी मोबाईल दिला नाही म्हणून गळफास लावून घेतो. आणि आम्ही 18 वर्षाचे होतो तर गळफास काय आम्हाला माहित नव्हतं, सुसाईड काय हे आम्हाला माहित नव्हतं. एवढं आम्ही आयुष्य जगलो. आम्हाला वेळ नसायचं. शाळेमध्ये दिवसभर बाहेर खेळायचं ना, संध्याकाळी आई वडिलांचं शिव्या खायचं आणि मग होमवर्क करायचं, जेवण करायचं, झोपायचं. आज तुम्हाला एवढं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, तेवढं असून सुद्धा तुम्ही आत्महत्येचा विचार करता. तर याची जनजागृती होणं गरजेचं आहे. बरेच मार्ग आहेत आयुष्यामध्ये, काय अंधार नाही. हे मार्ग बंद झालं तर दुसरा मार्ग आहे. आपण विचार करायला पाहिजे, आपण मेंदूला विचार करायला पाहिजे, आपल्या मेंदूला चालना द्यायला पाहिजे की हे केलं तर काय पॉझिटिव्ह आहे, काय निगेटिव्ह आहे.
या नाट्यस्पर्धेकरता डॉक्टर परकार, डॉक्टर ढगे, डॉक्टर विकास कुमरे हे परीक्षक म्हणून लाभले. विविध महाविद्यालय, जिल्हा शासकीय रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा 16 संघांनी आरोग्य जनजागृतीपर आधारित उत्कृष्ट सादरीकरण केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर शिरसाट, सचिन पाटील, सतीश कांबळे, सचिन भरणे, रामेश्वर म्हेत्रे, राम चिंचोले आदींनी परिश्रम घेतले. सराव माणसाला परिपूर्ण बनवतो. सराव म्हणजे गुणवत्ता टिकवण्याचं सार. आत्मसात केलेल्या मोडी लिपीचा सराव करून तिची गोडी प्रचारक बनून इतरांनाही लावा, असं मार्गदर्शन जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी केलं आहे. रत्नागिरी येथील गोगटे जोगळेकर महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य पुराभिलेख संचालनालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मोडी लिपी प्रशिक्षण कार्यशाळेत समारोप प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर, उपप्राचार्य डॉक्टर चित्रा गोस्वामी, कोल्हापूर पुरालेखागार संशोधक सहाय्यक सर्जेराव वाडकर, पुणे लेखागाराचे संशोधक सहाय्यक लक्ष्मण भिसे उपस्थित होते. जिल्हा माहिती अधिकारी श्री सातपुते म्हणाले, कोणतीही गोष्ट शिकल्यानंतर, आत्मसात केल्यानंतर ती कायमस्वरूपी दृढ करण्याच्या दृष्टिकोनातून तिचा सराव करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
मोडी लिपीचं घेतलेलं ज्ञान हे स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता तिचं जतन आणि संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रचारक म्हणून काम करा, असं सांगून मोडीचा इतिहास, भाषा निर्मिती आणि बोरू याविषयी त्यांनी माहिती दिली. यावेळी प्राचार्य डॉक्टर साखळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात महाविद्यालयात घेतलेल्या मोडी लिपी प्रशिक्षणाला उत्तम प्रतिसाद मिळाला असं सांगून नवीन कौशल्य शिकण्यासाठी वयाचं बंधन नसतं, त्याचबरोबर मिळालेल्या नवीन कौशल्याच्या आधारावर व्यक्तिमत्व विकास उंचवता येतो असंही त्यांनी सांगितलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नवनिर्वाचित तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी साळवी स्टॉप येथील शिवसेना शाखेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
शिवसेनेतर्फे नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांचा सत्कार शिवसेना शाखा क्रमांक 1 साळवी स्टॉप इथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिकांसह तालुक्यातील असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने जमा झाले होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
बस, ओके. ये समोर बघा.
यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष उदय बने, माजी आमदार बाळ माने यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मुस्लिम एज्युकेशन सोसायटी सैतवडे संचलित the model English school Saitavade या हायस्कूलचा मुलींचा संघ डॉजबॉल स्पर्धेत राज्यस्तरावर खेळून रत्नागिरीत आला आणि त्यातील 4 विद्यार्थिनींची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. या संघाचं रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर आगमन होताच जोरदार स्वागत करण्यात आलं. या स्वागतासाठी मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष तौफिक चिकटे, सचिव रुमान पारेख, सदस्य अजिज वागळे तसंच मुख्याध्यापक श्री कोळेकर, श्री राजेश जाधव, सागर पवार आदी उपस्थित होते. संघाने केलेल्या कामगिरीसाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित the model English स्कूलच्या आमच्या प्रशालेच्या विद्यार्थिनी जळगाववरून आता नुकताच या ठिकाणी कोकण रेल्वे स्थानकावरती त्यांचं आगमन झालेलं आहे आणि संस्थेच्या वतीनं संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी खास या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे इतका ग्रामीण भाग असताना ग्रामीण भागातून या मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलेलं आहे. मुली कुठं शिकतात त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने शिकतात त्याला खूप महत्त्व आहे आणि परिस्थिती ही ज्याला काही निर्माण करायचं आहे ते या परिस्थितीवरती मात कशा पद्धतीने करता येऊ शकेल याचं अतिशय ज्वलंत उदाहरण म्हणून the model English स्कूलच्या मुलींचं उदाहरण घ्यावं लागेल. अतिशय कमी साधनं असताना, कमी संसाधनं असताना, प्रशिक्षक नसताना देखील आमच्या प्रशालेच्या क्रीडा शिक्षिका जाधव मॅडम यांनी अविरत परिश्रम करून आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन देऊन या ठिकाणी आज हा संघ आमच्या जळगाव येथे या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राज्यस्तरावरती अतिशय दैदिप्यमान कामगिरी करून या प्रशालेतल्या या संघामधील आमच्या चक्क 4 मुलींची राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आरोग्य जनजागृती नाट्यस्पर्धा हा स्तुत्य उपक्रम, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुनील गोसावी यांचं प्रतिपादन. आत्मसात केलेल्या मोडी लिपीचा सराव करून तिची गोडी प्रचारक म्हणून इतरांनाही लावा, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांचं आवाहन. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी केलं रत्नागिरीत जोरदार शक्ती प्रदर्शन. आणि the model English school Saitavade dodgeball संघाचं रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर करण्यात आलं जोरदार स्वागत. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.